चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आपणास माहिती असेल की बा नवीन इंग्रजी वर्ष आहे ते सुरू झालेलंच आहे आपला, ते आपलं एक जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी सुरू झालं आहे. पण आपल्या सगळ्या हिंदू धर्मामधील जे मराठी महिन्यांप्रमाणे जे नवीन वर्ष सुरू होतं, म्हणजेच मराठी नवीन वर्ष सुरू होतं, ते म्हणजेच येत्या चैत्र पाडव्याला प्रत्येकाच्या दारामध्ये प्रवेशद्वारावरती गुढी उभारली जाते, गोडाधोडाचा नैवेद्य केला जातो. त्याचबरोबर या दिवशी साखरेची जी गाठी आहे ती सुद्धा गुढीला दाखवली जाते किंवा म्हणजे त्याच्यावरती ठेवली जाते. त्याचबरोबर एकमेकांना गोड म्हणून ती दिली सुद्धा जाते किंवा लहान मुलांच्या गळ्यात सुद्धा ती त्या दिवशी घातली जाते. तर अशा प्रकारे चैत्र पाडवा आपण हा साजरा तर करतोच, पण त्याचबरोबर या चैत्र पाडवा अतिशय शुभ दिवस आहे. म्हणतात ना, साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक चैत्र पाडवा शुभ मुहूर्त मानला जातो. तर या दिवशी आपल्याला आपण इतर शुभ कार्य तर या दिवशी करतोच, पण त्याचबरोबर आपल्याला जर आपल्या घरातील घरातल्या व्यक्तींची वाईट बाधा, वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा आणि नजर बाधेपासून जर संरक्षण करायचं असेल आपल्या वास्तूचं, कसं आहे, आपण जी वास्तूमध्ये राहतो किंवा आपण जे स्वतःच्या मेहनतीचे कष्टाने पैशाने जे घर उभारतो किंवा घर बांधलेलं असेल किंवा फ्लॅट सिस्टीम असेल, कुठलंही घर असेल, साधं साधं वन आर के का असेना किंवा एक रूम का असेना, आपण ती स्वतःची हक्काची आहे किंवा भाड्याची का असेना, पण नक्कीच आपण तिथे राहतो, वास्तव्यास आहेत. त्याच्यामुळे आपल्याला ती वास्तू तेवढी जपावी लागते, तेवढंच प्रेम आपण त्या वास्तूवरती सुद्धा करायला हवं. त्या त्यावेळेसच ती वास्तू आपल्याला तथास्तु म्हणते आणि आपल्या बाबतीत सगळ्या गोष्टी ह्या चांगल्या होतात, त्या वास्तूमध्ये सगळ्या चांगल्या गोष्टी घडत असतात. तर यासाठी भरपूर जण उपाय तोडगे करत असतातच, पण त्याचबरोबर आपल्याला या चैत्र पाडव्याला अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. खूप मोठा आपला श्री स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे हा प्रभावी उपाय आणि तोडगा असणार आहे. ते केल्याने नक्कीच तुमच्या घरातली जी काही वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा किंवा जी काही म्हणतात ना नजरबाधा जी होती आहे घराला किंवा घरातल्या व्यक्तींना, त्यापासून संरक्षण होणार आहे. त्याचबरोबर कोणालाही वाटत नाही की आपल्या घरामध्ये सदैव सदैव बाराही महिने आपलं घर धनधान्याने भरलेलं असावं, समृद्धी आपल्या घरात नांदावी, सुख नांदावं आणि जे काही घरात लक्ष्मी येते आहे ती अखंड घरामध्ये टिक टिकावी असं हे कोणाला वाटत नाही, प्रत्येकाला वाटत असतं. त्यासाठी सुद्धा आजचा जो जो मी व्हिडिओमध्ये उपाय तोडगा सांगणार आहे तो आपल्याला चैत्र पाडव्याच्या दिवशीच करायचा आहे. म्हणजेच घराचं वाईट शक्तींपासून संरक्षण होण्यासाठी, त्याचबरोबर घरामध्ये धनधान्य समृद्धीकारक तोडगा सुद्धा आपल्याला या दिवशी करायचा असतो. तो कसा करायचा, काय सेवा त्याच्यावरती करायची आहे, कुठल्या पद्धतीने तो उपाय तोडगा आपला करायचा आहे, याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला जाणून घ्यायचीच असेल त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे येत्या तीस मार्च दोन हजार पंचवीस रविवारी चैत्र पाडवा आलेला आहे, ज्या दिवसापासून आपल्या नवीन वर्षाची, मराठी नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. तर आता या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आता मी खूप लवकर हा व्हिडिओ करते आहे. तसं पाहायला गेलं तर आता पुढचा हा येईल तो रविवार गेला की त्याच्या पुढच्या रविवारी पाडवा हा सण आहे, त्यामुळे तुम्हाला एक दहा बारा दहा ते बारा दिवस तुम्हाला भेटणार आहे. त्यासाठीच मी लवकर व्हिडिओ केला आहे, कारण की तुम्हाला जो उपाय तोडगा करायचा आहे त्यासाठी तुम्हाला आपल्या श्री स्वामी दिंडोरपेठ स्वामी समर्थ केंद्रामध्ये किंवा केंद्राच्या स्टॉलवरती तुम्हाला दोन उपा दोन गोष्टी घेऊन यायच्या आहेत. ते म्हणजेच काय, तुम्हाला तिथे जाऊन म्हणायचं आहे की आम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी जो तोडगा करायचा असतो, धनधान्य समृद्धिकारक तोडगा, तो तोडगा आम्हाला हवा आहे. जर ज्यांच्या कोणाच्या घराजवळ दिंडोरी स्वामी समर्थ केंद्र आहे त्यांनी आवर्जून हे दोन गोष्टी आणायच्या आहेत केंद्रातून. तर ह्या दोन गोष्टीमध्ये काय आहे संपूर्ण माहिती देणारच आहे, पण त्याचबरोबर ज्यांना कोणाला हा हे पोटली किंवा ज्यांच्या घराजवळ गावामध्ये दिंडोरी स्वामी समर्थ केंद्र नाही आहे किंवा केंद्र आहे पण तिथे काही साहित्य येत नाही, अशा प्रकारचं विकायला वगैरे दिलं जात नाही, त्यांनी सुद्धा काय करायचं आहे ते पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नक्कीच तुम्हाला ह्या दोन गोष्टी केंद्रामधून आणायच्या आहेत. त्यासाठीच मी सांगेल, कारण की आउट ऑफ स्टॉक होऊ शकतो, कारण की आता भरपूर प्रमाणात लोक मार्गामध्ये आपल्या आलेले आहेत, भरपूर जण हे उपाय तोडगे करत आहेत, त्यामुळे आउट ऑफ स्टॉक होऊ शकतो, संपू शकतो माल. त्याच्यामुळे तुम्ही लवकर हा तोडगा आणून घ्या. मी पण कालच आणला, त्यामुळे म्हटलं आज लवकरात लवकर तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवावी, जेणेकरून तुम्ही सुद्धा हा लवकरात लवकर तोडगा घेऊन येताल केंद्रामधून. तर आता मंडळींनो काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्याला घरातली जी वाईट शक्ती आहे किंवा घराचं किंवा घरातल्या व्यक्तींचं वाईट शक्तींपासून, वाईट बाधेपासून किंवा नकारात्मक ऊर्जा म्हणजे म्हणतात ना नजर बाधा, या गोष्टींपासून संरक्षण होण्यासाठी पहिला तोडगा करायचा आहे तो म्हणजेच काय, तो मी तुम्हाला सांगते. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला लागणार आहे जी गोष्ट म्हणजेच काय, तुम्हाला एक ही जी आहे वडाची मुळी आहे, तीन इंच लांबीची, तीन इंच लांबीची वडाची मुळी तुम्हाला अगोदर आणायची आहे. चैत्र पाडव्याच्या अगोदरच, आदल्या दिवशी आणली तरी सुद्धा चालेल किंवा त्या, त्या दिवशी सकाळी सकाळी लवकर जाऊन जरी आणली तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर तुम्हाला हा रंगारी हिरडा जो आहे, हे रंगारी हिरडा आणि वडाची मुळी ही दोन गोष्टी तुम्हाला त्या दिवशी पाहिजेच आहेत. आता रंगारी हिरडा तुम्हाला कुठे भेटेल, तुम्ही बघा जिथे कुठे बघा आपलं देवाचं साहित्य भेटतं बघा, तिथे जे काही तुम्हाला म्हणतात ना, जे आपल्याला गोमय असेल किंवा इतर जे साहित्य मिळतं, जे सगळं आपलं दिवे असेल, तेल असेल किंवा गौऱ्या असतील किंवा इतर जे साहित्य मिळतं, तिथे तुम्ही विचारून बघा, तुम्हाला ही गोरक्ष चिंच तिथे सॉरी रंगारी हिरडा जो आहे तो तुम्हाला तिथे भेटून जाईल. त्याचबरोबर वडाची मुळी, वडाचं झाड जिथे कुठे असेल, त्यांना मी ज्यांना सांगते की बा ज्यांना केंद्रातून तोडगा आणणं शक्य होणार नाही त्यांच्यासाठी सुद्धा सांगते आहे, वडाचं झाड तुम्हाला कुठेही मिळून जाईल. त्याची जी मुळी आहे तीन इंच लांबीची मुळी, आता बघा जेमतेम बघा माझ्या हातापासून इथपर्यंत आहे, ही तुम्हाला एवढी मुळी तीन इंच लांबीची वडाची मुळी तोडून आणायची आहे. आणि वडाची मुळी तोडण्याच्या अगोदर वडाच्या झाला झाडाला तुम्हाला विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे, त्यानंतरच तुम्हाला हा जी मुळी आहे ती तोडायची आहे. कारण की कसं आहे, वडाचं झाड सुद्धा एक म्हणतात ना की बा एक देव म्हणजे देवतेचंच एक प्रतीक आहे, त्यामुळे त्यांच्या झाडाची जी मुळी तोडण्याच्या अगोदर आपल्याला तिथे विनंती करायची आहे की मी अशा अशा प्रकारे चैत्र पाडव्या दिवशी माझ्या घरामध्ये वाईट शक्तींचं पासून किंवा नकारात्मक ऊर्जा असेल किंवा नजरबाधा असेल याच्यापासून संरक्षण होण्यासाठी माझं, माझ्या कुटुंबाचं किंवा माझ्या वास्तूचं, त्यासाठी मला ही वडाची मुळी हवी आहे. त्यासाठी मी वडाची मुळी आज इथून तोडणार आहे. तुम्ही मला विना म्हणजे तुम्ही मला संमती द्यावी, अशी तुम्हाला आज्ञा द्यावी, अशी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ही वडाची मुळी तोडायची आहे आणि घरी आणायची आहे. घरी आणल्यावरती तुम्हाला हा जो आहे रंगारी हिरडा आणि ही तीन इंच लांबीची मुळी, काय करायचं तुम्हाला सर्वप्रथम घरी आणल्यावरती स्वच्छ तुम्हाला धुवून घ्यायची आहे. देवासमोर जिथे आपलं अधिष्ठान आहे स्वामींचं तिथे बसायचं आहे, धूप दीप लावायचा आहे, समोर पाट एक ठेवायचा आणि लाल कपडा तिथे अंथरून ठेवायचा. त्याचबरोबर तुम्हाला आसनावरती बसायचं आहे, शुचिर्भूत व्हायचं, स्वच्छ हातपाय धुवून घ्यायचे, धूप दीप लावायचा, आसनावरती बसायचं. ही जी वडाची मुळी आहे आणि रंगारी रंगारी हिरडा जो आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, ह्याला हातामध्ये घ्यायचंय, उजव्या हातामध्ये. सर्वप्रथम एक गोष्ट सांगायची राहिली सुरुवातीला, ती म्हणजे काय, वडाची मुळी तोडायला आणि हा जो तोडगा जो करायचा आहे तो घरातल्या कुटुंब प्रमुखानेच करायचा आहे. घरामध्ये कुटुंब प्रमुख नसतील, त्यांच्यानंतर जे मुलं असतील त्यांनी केला सुद्धा चालेल. नंतर समजा त्यांच्यानंतर मुलगी असेल घरामध्ये, मोठी असेल घरामध्ये, पण घरामध्ये जी कोणी व्यक्ती घरामध्ये मोठी आहे त्यांनी ह्या हा जो तोडगा आहे वाईट शक्तींचा पासून संरक्षणासाठी घराचं किंवा घरातल्या व्यक्तींचं, तो घरातल्या कुटुंब प्रमुखाने हा तोडगा करायचा आहे, ती सेवा करायची आहे आणि ती वडाची मुळी सुद्धा त्यांनी जाऊन तोडून आणायची आहे घरातल्या कुटुंब प्रमुखाने. जर कुटुंब प्रमुखाला वेळ नसेल, म्हणजेच पुरुषांना वेळ नसेल, तर नक्की स्त्रियांनी जरी केलं, स्त्रियांनी जरी जाऊन आणली तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. आई वडील नसेल समजा तर त्यांच्यानंतर मुलं असतील, मोठा भाऊ असेल त्यांनी केलं तरी चालेल, मोठी बहीण असेल त्यांनी केलं तरी चालेल, पण नक्कीच घरातल्या मोठ्या व्यक्तींनीच ही गो ही सेवा करायची आहे, हा उपाय आणि तोडगा करायचा आहे. इथे ही गोष्ट तुम्हाला क्लिअर करते. तर त्या घरातल्या कुटुंब प्रमुखाने काय करायचं आहे, आसनावरती बसून तुम्हाला उजव्या हातामध्ये ही मुळी आणि तुम्हाला जो काही हा आहे रंगारी हिरडा तो हातात घ्यायचा आहे. याच्यावरती तुम्हाला एक माळ किंवा अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे, मनोभावे श्रद्धेने करायचा आहे. आता म्हणताल की ताई उजव्या हातात आहे, मग आम्ही डाव्या हातात आम्हाला माळ धरता येते, जप युनिट घ्या, जप युनिटवर करा. ज्यांना डाव्या हाताने माळ जपता येते त्यांनी सुद्धा डाव्या हाताने जरी माळ जपली आणि त्याच्यावरती अकरा माळी किंवा एक माळ जरी केली श्री स्वामी समर्थ या मंत्राची तरी सुद्धा चालणार आहे. याच्यावरती ती सेवा केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, अशा प्रकारे लाल कपड्याची एक पोटली बनवायची आहे. एक पोटली बनवायची आहे किंवा तुम्ही सरळ एक लाल कपडा घ्या, जो आपण देवघरात अंथरतो तो लाल कपडा घ्या, स्वच्छ धुतलेला असावा. त्याच्यामध्ये ही वडाची मुळी तीन इंच लांबीची आणि जो हिरडा आहे तो तुम्हाला असा आडवा ठेवायचा आहे आणि तुम्ही त्याला रोल करून वरती एक धागा खाली एक धागा लाल धाग्याने जरी बांधलं तरी सुद्धा ती पोटली तयार होईल. आणि ज्यांना कोणाला तोडगा भेटेल केंद्रातून त्यांना ही पोटली भेटून जाईल. ती त्या पोटलीमध्ये आपल्याला ही जी आहे वडाची मुळी आणि हा रंगारी हिरडा आपल्याला सेवा करून ह्याच्यामध्ये टाकायची आहे आणि हा तोडगा तुम्हाला समोर पाटावरती ठेवायचा आहे. ही सेवा झाल्या पाटावर ठेवायचा आणि याच्यावर तुम्हाला पंचोपचार पूजा करायची आहे. पंचोपचार पूजा तुम्हाला माहिती आहे, हळद, कुंकू, अक्षदा, फुलं, धूप, दीप दाखवायचा असतो, नैवेद्य दाखवायचा असतो. आणि ती पंचोपचार पूजा करत असताना आपल्याला ओम बम वनस्पते नमः, इथे मी तुम्हाला तो मंत्र देऊन देईल, ओम बम वनस्पते नमः, कारण की ह्या दोन्ही गोष्टी वनस्पतीपासूनच आपल्याला मिळालेल्या आहेत, वनस्पती कारक ह्या गोष्टी आहेत. त्यामुळे ओम वन वनस्पते नमः तुम्हाला हा तोडगा जो आहे त्याच्यावरती पंचोपचार पूजा करताना हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र म्हटल्यानंतर तुम्हाला ही जी पोटली आहे ती वरून तुम्हाला इथे पूर्णपणे पॅक करून घ्यायची आहे, धाग्याने पॅक करायची आहे. आणि ह्याच्यावरती तुम्हाला असा लाल धागा पूर्ण पॅक करा, लाल धाग्यानेच ती पूर्णपणे गुंडाळून पॅक करायची आहे पोटली. आता हे कुठं लावायचं आहे तर हे तुम्हाला काय करायचं, जो आपला प्रवेशद्वार आहे जिथून आपण घराच्या मध बाहेर जाण्याचं, घरात येण्याचं काम करतो, तो प्रवेशद्वार, त्याची जी चौकट आहे वरची चौकट, त्या चौकटीच्या आतल्या बाजूने म्हणजे आपल्या घरा, आपण घरामध्ये बघा समजा दरवाजा उघडला की आपण आतल्या बाजूने उभे असतो आणि उंबऱ्याच्या बाहेर बाहेरची जागा असते. तर आपल्या घरामध्ये उभं राहून दरवाजा उघडल्यावर घरात उभं राहून जी वरची जागा येते चौकटीच्या आतून आपल्याला हा जो तोडगा आहे तो तिथे आपल्याला टांगून द्यायचा आहे. खिळा ठोका छोटासा तिथे तुम्हाला तो टांगून द्यायचा आहे. तिथे टांगल्यानंतर काय होईल, आपल्या घरामध्ये ज्या कोणी व्यक्ती येणार जाणार आहे त्यांच्या ह्याच्या तोडग्याच्या खालून ते येणार जाणार आहे. त्याच्यामुळे ह्या तोडगा आपण प्रवेशद्वारावर टांगला तर नक्कीच कुठलीही वाईट शक्ती, वाईट बाधा, नजर बाधा, नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करणार नाही आणि कुठल्या आपल्या घरातल्या व्यक्तीला सुद्धा तिथे बाधा होणार नाही. त्यामुळे हा तोडगा नक्कीच आवर्जून करा. याच्यावर फक्त स्वामी समर्थांची एक माळ किंवा अकरा माळी जप करायचा आहे, पंचोपचार पूजा करायची आहे. आणि हो, या तोडग्याला ज्यावेळेस पंचोपचार पूजा करतो त्यावेळेस नैवेद्य दाखवताना खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे, धूप दीप ओवाळायचा आहे. आणि कसं आहे, आता मी प्रत्येक वर्षी हा तोडगा करते. आता माझ्या प्रवेशद्वाराला सुद्धा तो टांगलेला आहे तोडगा मागच्या वर्षीचा. आता तो काय करायचा, ज्यांनी कोणी मागच्या वर्षी हा तोडगा केला आहे तो धनधान्य समृद्धिकारकचा तोडगा आणि हा तोडगा जो आहे हा केलेला मागच्या वर्षीचा जुना, तो तुम्हाला एका पवित्र नदीमध्ये पाण्यामध्ये तुम्हाला तो विसर्जित करून द्यायचा आहे आणि हा नवीन तोडगा तयार करायचा आहे. तर अशा प्रकारे चौकटीच्या प्रवेशद्वाराच्या चौकटीच्या आतल्या बाजूने तुम्हाला हे अडकवायचं आहे, टांगून द्यायचं आहे. तर हे झालं आपलं वाईट शक्तींपासून संरक्षणासाठी. आता पा-, पाडवा आहे, चैत्र पाडवा आहे, या दिवशी आपण नक्कीच लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनधान्य समृद्धिकारक तोडगा करायचा आहे. तो कसा करायचा, तर त्यासाठी आपल्याला ही अशा प्रकारची एक पोटली मिळते केंद्रातून, पिवळ्या कलरची पोटली असते. याला क-, मागच्या वर्षी अशी रिबीन सुद्धा होती, म्हणजे गाठ मारायला सुद्धा होतं, पण यावेळेस ओपनच आहे. तर याच्यावरती असा मंत्र सुद्धा असतो बघा, हे मंत्र आहे याच्यावरती आक-, आकड्यांमध्ये, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे अशा प्रकारचं हे साहित्य. आता हे म्हणतात की ताई याच्यामध्ये काय काय आहे ते सगळं मी तुम्हाला सांगणार आहेच. याच्यामध्ये हे अशा प्रकारचं जे साहित्य आहे बघू शकता, याच्यामध्ये पादुका आहेत, अ, हळ-, हळकुंड आहे, मीठ आहे आणि, अ, अशा प्रकारे तुम्हाला सर्व साहित्य सांगते मी तुम्हाला. हे सर्व साहित्य या पिवळ्या पोटलीमध्ये आहे आणि ही पिवळी पोटली आपली धनधान्य समृद्धिकारक तोडगा आहे. आता न-, सर्वप्रथम आपल्याला सांगितल्याप्रमाणे चैत्र पाडव्याच्या दिवशी जर तुम्हाला हा तोडगा करता आला तर अतिशय उत्तम. पण ज्यांना मासिक धर्म आहे, सुतक आहे, त्या दिवशी तुम्ही कुठेतरी बाहेर गावी आहात, तुम्हाला तो उपाय घरात येऊन करणं होणं शक्य नाही आहे, पण नक्कीच तुम्हाला हा तोडगा करायची खूप मनापासून इच्छा आहे, तर काय करायचं, चैत्र पाडव्या दिवशी नाही जमलं तुम्हाला हे तोडगा करायला, तोडगा आधीच कोणाकोणतरी आणून घ्या घरामध्ये किंवा आणि काय कारण की नंतर संपून जाईल सांगता येत नाही, आणून घ्या. आणल्यानंतर तो तुम्ही नंतर चैत्र पाडव्याच्या नंतर एखाद्या बुधवारी बुधवारी त्या दिवशी शुभ तिथी असेल, बुधवारी शुभ तिथी असेल त्या दिवशी हा तोडगा जरी केला तुम्ही, उपाय केला तरी सुद्धा चालणार आहे, चैत्र पाडव्याला नाही जमलं तर. आता हे तुम्हाला तर क्लिअर झालं. आता या तोडग्यामध्ये काय काय दिलं आहे ते मी तुम्हाला सांगते. सर्वप्रथम या तोडग्यामध्ये तुम्हाला तांब्याचा एक गोल तुकडा, याच्यामध्ये एक तांब्याचा गोल तुकडा आहे छोटासा. त्यानंतर याच्यामध्ये पादुका आहेत, बघा तुम्हाला दिसत असेल पादुका आहे त्याच्यामध्ये तांब्याच्या. त्यानंतर एक मूठ नवे गहू जे आहेत ते गहू सुद्धा याच्यामध्ये आपले आहेत, याच्यामध्ये गहू आहेत. त्यानंतर म्हणजे समजा याच्यामध्ये गहू नसतील, कारण की गहू खराब सुद्धा होतात त्याच्यामध्ये, तर तुम्ही नवीन गहू, आता आपण बघा नवीन वर्ष सुरू झालं, मार्च फेब्रुवारी आपला महिना आला की आपण काय करतो, नवीन धान्य घरामध्ये भरतो, वर्षभराचं एकदा भरतो. तर नवीन मूठभर किंवा तुम्ही थोडंसं एक किलो जरी आणलं जरी विकत तरी सुद्धा चालेल, नवीन गहू आणा, मूठभर गहू घ्यायचा आणि हे तोडग्याचं सामान तुम्हाला एकत्र घ्यायचं आहे आणि याच्यावरती तुम्हाला सेवा करायची आहे. तर परत सांगते, तांब्याचा एक गोल तुकडा, तांब्याच्या छोट्या पादुका, नवे गहू एक मूठ, त्यानंतर एक मिठाचा खडा किंवा खडे मीठ जरी टाकलं थोडंसं तरी सुद्धा चालेल. नंतर एक मूठ नाग केशर, याच्यामध्ये बघा ब्राऊन कलरचं आहे छोटं छोटं चॉकलेटी कलरचं, ते नाग केशर आहे. आणि तुम्हाला हे जे आहे सर्व साहित्य आणि अजून एक गोष्ट म्हणजे याच्यामध्ये हळकुंड सुद्धा आहे, हळकुंड सुद्धा आहे. ही पूर्ण अख्खी तुटलेली वगैरे नसावी, किडलेली नसावी, पूर्ण जी आहे ती अख्खी हळकुंड घ्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा हा जो तोडगा आहे तर काय करायचं, हा जे म्हणजे पिवळा जो कपडा आहे याच्यामध्ये तुम्हाला हा तोडगा टाकायचा आहे, पूर्णपणे हा तोडगा ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि या पोटलीवर या पोटलीवर तुम्हाला समोर पोटली ठेवायची, तुम्हाला पाटावरती या पोटलीची सुद्धा तुम्हाला पंचोपचार पूजा करायची आहे. अजून एक गोष्ट इथे क्लिअर करते, ज्यांना कोणाला केंद्रातून आणणं शक्य नाही, तुम्ही हे सर्व साहित्य जे मी सांगितलं तुम्हाला, एक तांब्याचा तुकडा, एक पादुकांचा तांब्याचा तुकडा, सॉरी एक तांब्याच्या पादुका, नंतर नाग केशर, एक मूठ गहू, खडे मीठ आणि एक हळकुंड, जर तुम्हाला ह्या गोष्टी जर तुम्ही धार्मिक दुकानातून थोडंफार जमा जरी करून आणलं, जरी केंद्र नसेल तरी सुद्धा जमा करून जरी आणलं तुम्ही तरी सुद्धा चालणार आहे. आणि त्याच्यावरती तुम्ही एका पिशवीत ते बांधून घ्या पूर्णपणे आणि अशा प्रकारची एक पोटली तयार करा पिवळ्या कपड्याची.
पिवळ्या कपड्याची किंवा तुम्ही पांढरा कपडा असेल, पिवळा कपडा सर्रास कुठेही भेटून जाईल, त्याची पोटली बनवा किंवा तुम्ही त्या म्हणजे साईडनी शिवून घ्यायचा, एक भाग ओपन ठेवायचा, त्याच्यामध्ये तुम्हाला ती पोटली म्हणजे जे साहित्य आहे असं पा असं पूर्ण प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ते पॅक करून घ्या आणि ते असं पूर्ण पोटलीमध्ये तुम्हाला टाकायचं आहे आणि याच्यावर तुम्हाला सेवा करायची आहे. ज्यांनी जुनी पोटली बांधली आहे मागच्या वर्षी ती तुम्हाला नदीमध्ये प्रवाहित करून द्यायची आहे. आता या पोटलीवरती तुम्हाला सुद्धा सेवा करायची आहे. सर्वप्रथम काय करायचं तुम्हाला, या पोटलीची तुम्हाला जिथे तुम्ही बसले आहात, आता जो पहिला तोडगा केला तिथेच बसून तुम्हाला पाटावरती काय करायचं, हा पण तोडगा तिथे समोर ठेवायचा आहे, धूपदीप सुरू ठेवायचं. ह्या तोडगे तुम्हाला हळद कुंकू फुल धूपदीप दाखवून तुम्हाला पंचोपचार पूजा करायची आहे, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि ह्या तोडग्याची पंचोपचार पूजा करत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजेच कोणता, ओम श्रीम श्रीये नमः, ओम श्रीम श्रीये नमः. तुम्हाला हा मंत्र म्हणत म्हणत याची तुम्हाला पंचोपचार पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला खडीसाखर नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर हा तोडगा तुम्हाला हातात घ्यायचा आहे. कुटुंब प्रमुखाने सेवा केली तरी चालेल, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इतर जणांनी केली तरी सुद्धा चालेल, त्यांच्यानंतर जी प्रमुख आहेत त्यांनी सुद्धा केली सुद्धा चालेल. तर हातामध्ये हा तोडगा घ्यायचा उजव्या हातामध्ये आणि याच्यावरती तर काय सेवा करायची ती तुम्हाला सांगते. तर याच्यावरती तुम्हाला एक माळ, तुम्हाला श्री स्वामी समर्थांची एक माळ करायची आहे, जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला श्री लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात याची एक माळ करायची आहे. त्यानंतर विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात याची एक माळ करायची आहे. त्यानंतर तुम्हाला कुबेर मंत्र सुद्धा करायचा आहे, थोडा मोठा आहे तर तरी सुद्धा तो एक माळ तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला श्री सुक्तम संस्कृतमध्ये म्हणा किंवा मराठीमध्ये म्हणा, एकदा म्हटलं तरी चालेल किंवा सोळा वेळेस म्हटलं तर अतिशय उत्तम. आणि त्यानंतर तुम्हाला हा जो तोडगा आहे तो समोर ठेवायचा पाटावरती, याच्यावरती सेवा झाल्यानंतर तोडगा पाटावर ठेवायचा, त्याला गुग्गुळाचा धूप दाखवायचा. धूप असेल बघा, ओली ओली धूप असेल त्याला गुग्गुळा धूप म्हणतात, त्याचा धूप दाखवायचा ह्या तोडग्याला. आणि ह्या तोडगा जो आहे याला पूर्णपणे पॅक करून घ्यायचा आणि पिवळ्या धाग्यानेच याला पॅक करायचा आहे. आणि हा तोडगा जो आहे तो आपल्या घरातल्या ईशान्य कोपरा जो आहे त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला छोटासा खिळा ठोका किंवा काहीतरी तिथे जुगाड करा तुम्ही आणि तिथे ही पोटली तुम्हाला तिथे अडकून द्यायची आहे. पिवळ्या धागानेच बांधायची, पिवळ्या धागानेच तिथे ती पोटली टांगून द्यायची आहे ईशान्य कोपऱ्यामध्ये. ईशान्य कोपऱ्याचं देवघर असेल तर देवघराला सुद्धा तुम्ही देवघराच्या एका साईडला वरती जरी बांधली तरी सुद्धा चालणार आहे. किंवा तुम्ही ईशान्य तिथे देवघर नसेल ईशान्य कोपऱ्यात, पूर्व पश्चिम असेल तर ईशान्य कोपऱ्यात एखादा जुगाड करा, खिळा ठोका, काहीतरी करा आणि तिथे ती पोटली टांगून द्या. अतिशय प्रभावी असा शंभर नाही तुम्हाला हजार टक्के शाश्वत देऊ शकतं की ह्या तोडग्याने तुमच्या घरामध्ये खरंच धनधान्य वर्षभर टिकून राहणार आहे. माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि घरामध्ये जी काही लक्ष्मी येते आहे ती सुद्धा चिरकाल टिकून राहील. अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय तोडगा कळाला असेल. त्याचबरोबर आपल्याला रोज नित्यसेवा सुरू ठेवायची आहे, पंचमहायज्ञ सुरू ठेवायचा आहे, त्याच्यामध्ये खंड पडू द्यायचा नाही आहे. तर प्रत्येकाने हा तोडगा आजच आपल्या जवळच्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रातून घेऊन या. आणि ज्यांना केंद्र जवळ नाही आहे किंवा केंद्र नाहीच आहे, हे सामान भेटणार म्हणजे तोडगा भेटणार नसेल, त्यांनी तुम्ही धार्मिक दुकानातून हे साहित्य जमा करा. थोडंसं किराणा मालातून जरी आणलं तरी सुद्धा भेटून जाईल. अशा प्रकारे पोटली तयार करा आणि हा तोडगा करायला विसरू नका. वर्षातून एकदाच करता येणारा चैत्र पाडवा हा अतिशय शुभ मुहूर्त आहे, या दिवशी हा तोडगा करायला विसरू नका. अजून एक गोष्ट, यामध्ये आता समजा तुम्ही चैत्र पाडव्याला तोडगा अडकवला, त्यानंतर एक महिन्याने दोन महिन्याने ऊन खूप जास्त आहे तर त्याच्यानंतर काय होऊ शकतं, त्याच्यामध्ये जे मीठ आहे नागकेशर आहे त्याला पाणी सुटू शकतं. पाणी सुटल्यावरती काय होईल, की प-, लवकरात लवकर जर हा तोडगा खराब झाला, समजा टांगलेला तोडगा खराब झाला तर समजून घ्या की तुमच्या घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाईट शक्तीचा वास होता आणि नकारात्मक ऊर्जा खूप मोठ्या प्रमाणात होती आणि त्या ह्या तोडग्याने ती पूर्णपणे स्वतःकडे ओढून घेतली आहे, शोषून घेतली आहे. त्यामुळे हा तोडगा लवकर सुद्धा खराब होऊ शकतो जर तुमच्या घरामध्ये वाईट शक्तीचा प्रवाह, अ, म्हणजे जास्त वास असेल तर. आणि ज्यांच्या घरामध्ये वाईट शक्तीचा प्रवाह जास्त नसेल किंवा नकारात्मक ऊर्जा नसेल, नजर बाधा वास्तुदोष नसेल तर हा तोडगा तुमचा वर्षभर सुद्धा टिकू शकतो. पण ज्यांच्या घरामध्ये काही, अ, त्रास आहे किंवा शक्ती वाईट शक्तीचा वास आहे, हा तोडगा लवकर खराब होईल, याला पाणी सुटू शकतं. तर नक्कीच घाबरायचं नाही, हा तोडगा फक्त काढायचा आणि नदीमध्ये प्रवाहित करून द्यायचा, बस एवढंच करायचं, काही करायची गरज नाही. आणि हा तोडगा काही खराब होत नाही, वर्ष वर्षभर खराब होत नाही. फक्त नीट आपल्या प्रवेशद्वारे चौकटीच्या आतल्या बाजूने चौकटीला खिळा टा-, खिळा ठोकायचा आणि तिथे टांगून द्यायचा. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती मी तुम्हाला दाखवलेली, अं, सांगितलेली आहे असं मला तरी वाटतंय. जरी या तोडग्याबद्दल अजून काही प्रश्न असतील तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी नक्कीच त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तर नक्कीच मला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.